सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. खूप महत्त्वाचा विषय आहे की आज काल किंवा याच्या आधीच्या पोलीस भरतीच्या वेळीसुद्धा हे जे काही भरतीचं डोक्यामध्ये मुलांच्या वेड लागलेला विषय आहे तो असाच पद्धतीने लागणार आहे आणि अशाच पद्धतीनं हे क्रेज डे बाय डे वाढत जाणार, लक्षात ठेवायचं. कारण की वर्दीची नशा हीच वेगळी आहे, वर्दीची नशा ही वेगळी आहे टोटली. आणि एका मुलीनं आत्महत्येचा प्रयत्न केलेला आहे आणि तो प्रयत्न टेलिग्राम असेल किंवा बाकीच्या गोष्टीतनं व्हायरल होत आहे. काही मुलींनी पण मेसेज केले, सर त्याच्याविषयी काहीतरी बोला किंवा आम्हाला आधार द्या, आमची पण अवस्था त्याच पद्धतीने आहे, सर्व मुलांची अवस्था त्याच पद्धतीने आहे. 2022-23ची पोलीस भरती आणि त्याच्या अगोदर 2021ची पोलीस भरती, 2021च्या पोलीस भरतीमध्ये वेटिंगवाल्या मुलांवरती कशा पद्धतीने अन्याय झालेला होता ते पूर्णपणे समाजाला दाखवून दिलेलं होतं त्या 7 ते 8 महिन्याच्या पिरियडमध्ये. आणि त्यानंतर तदनंतर 2022-23ची पोलीस भरती आणि 2022-23च्या पोलीस भरतीमधील अप टू डेट सगळी आकडा पूर्णपणे, त्यात त्यात मुंबईचा आकडा तर परफेक्ट तुमच्यापर्यंत पोहोचवायचं काम आपल्या चॅनलला प्रामाणिकपणे प्रयत्न केलेले आहेत. तदनंतर एका मुलीने आत्महत्येचा प्रयत्न केला, नशीब ती वाचली. पण हा विषय आहे की आज लाखो मुलांच्या हातामध्ये या दोऱ्या आहेत, लक्षात ठेवायचं. त्यांची अवस्था अशी झाली की आम्ही गळफास लावून घेऊ का काय, कारण की आमच्या दिवसेंदिवस वाढणाऱ्या ज्या काही नैराश्यजनक परिस्थिती आहे आमच्यावर येणारी, कारण की सरकारची तुटपुंजी भरती, त्याच्यावरती जो रेशो दाखवलेला आहे मी, तो रेशो म्हणजे कमीत कमी छोट्या जिल्ह्यामध्ये एकाच 85 पॉईंट समथिंग ते मोठ्या जिल्ह्यांमध्ये 125 ते 126 पर्यंत एका जागेसाठी एवढी मुलं लढत असलेली दिसून येतात. मग परिणामी काय होणार? याचा अर्थ असा आहे का की 44 मार्क पाडणारा पोरग जबरदस्त आहे आणि 43 मार्क पाडणारा पोरग्यामध्ये काहीच स्किल नाही. एक मार्काचा तर विषय आहे, एक मार्काचा तर विषय आहे. मग दरवेळी हे होत राहणार आहे. पोलीस भरती करताना तुम्हाला एक मार्काचा विषय असतो, पण ज्यावेळी MPSC UPSC करताय त्यावेळी 0 पॉईंट समथिंग मार्कांचा फरक असतो, 0 पॉईंट समथिंग मार्काचा सुद्धा फरक असतो, 0.25 मार्काचा वगैरे फरक असतो, लक्षात ठेवायचं. पहिला विद्यार्थी आणि दुसऱ्या विद्यार्थ्याच्या मध्ये पॉईंटमध्ये फरक असतो, लक्षात ठेवायचं. मग ही अवस्था आज अशा पद्धतीनं का झाली, किंवा आज विद्यार्थ्याच्या हातांमध्ये दोऱ्या का आल्या, किंवा विद्यार्थ्यांच्या डोक्यांमध्ये हे मानसिकता का झाली की बाबा आपण सगळं संपवावं झटक्यामध्ये आणि आपल्या सगळं काय नियोजन केलेलं होतं त्याचा सगळा पूर्ण तो रस्ता आहे नियोजनाचा आमचा, तो उखाडून टाकावा आणि आयुष्यामधून निघून जावं, असं का विचार येत असेल डोक्यामध्ये, त्याचं विश्लेषण आजच्या व्हिडिओमध्ये आपण करणार आहोत. सुरुवातीला एक विनंती करतोय, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून आपल्या विद्यार्थ्यांचं हक्काचं चॅनल जे 7-8 महिन्यामध्ये लगेचच फेमस होऊन जवळजवळ आज 21,000 सबस्क्राईब सुद्धा पूर्ण झाले, 22,000 कडे वाटचाल चालू झाले.
सो ह्या विद्यार्थ्यांच्यासाठी काहीतरी बोलणं, त्यांना आशा देणं, त्यांना उमेद देणं, त्यांना आत्मविश्वास देणं, त्यांना स्ट्रॉंग बनवणं, हे सगळं आमच्या हातात आहे. हे सगळं आमच्या हातात आहे. ह्याच्या आधी सुद्धा मी बोललो, आपण रक्ताची नाही आहोत. भले आपण रक्ताची नाही आहोत, पण रक्तापेक्षा कमी नाही आहे. समजलं का? सो काही विद्यार्थ्यांना वाटतंय काय नाही काय नाही काय नाही, सोपं आहे, असं तसं वगैरे वगैरे वगैरे. या जगांमध्ये आताच्या घडीला स्वतःचा स्वतः गुरु होणं हे खूप अवघड झालेलं आहे. कारण की सोशल मीडिया तुम्ही बघितलं, सोशल मीडियाच्या जाळ्यांमध्ये मुलं एवढं फसत आहेत. दर 1-2 दिवसाला एका मुलगीला ठेचली जाते, एका मुलगीला मारलं जातं, तिची छिन्न विच्छिन्न अवस्था केली जाते. सरकारचं कायदा सुव्यवस्था किंवा सगळ्या घटना ज्या आहेत त्याच्यावरती कोणीही आवाज उठवत नाही. प्रत्येक भरती काढत असताना, आकृतीबंध तयार करत असताना प्रत्येक सरकार सांगत असतं की कायदा सुव्यवस्था असेल, राज्यांमधली वाढती गुन्हेगारी असेल, चोरीची प्रकरणं असतील, यांना आळा घालण्यासाठी आम्ही भरती करत आहोत. हे सगळे रिझन देत असते. बघा, तुम्ही आकृतीबंध कधी वाचला असाल तर तुम्हाला सांगतोय, कारण की गेले 15 वर्ष झालं पोलीस भरती असू दे, सेंट्रल डिफेन्समधले आर्मी असू दे, नेव्ही असू दे, CISF असू दे, CRPF असू दे, ITBP असू दे, आसाम रायफल असू दे, कुठलंही असू दे डिफेन्सचं, सगळ्यांना गायडन्स केलेला माणूस बसलाय समोर. त्यामुळे सगळं तोंडपाठ आहे, सगळं माहिती आहे, कोण कसं फिरतंय, कुठलं सरकार कशा पद्धतीने करायला लागले, सगळे एका माळेचे मणीच आहेत. विषय तो वेगळ्या पद्धतीचा आहे. विषय अशा पद्धतीने आहे की ज्या घटकांमध्ये आपण राहतोय त्या घटकांवरती, त्याच्या छाताडावरती पाय देऊन जर तुम्ही उभा राहत असाल तर लक्षात ठेवायचं, जर यांचं तुम्ही ज्या छाताडावरती पाय देताय तो जर एक मनुष्य असेल तर तो तुम्ही इझिली मारू शकताय. पण ज्यावेळी तुम्ही छाताडावर पाय देता त्यावेळी साईडने असलेले हजारो हात जे तुमचा पाय पकडतील त्यावेळी तुमची उचलबांगडी झाल्याशिवाय राहणार, लक्षात ठेवायचं. त्यामुळं ह्या महाराष्ट्रातील किंवा परिणामी ह्या पूर्ण देशातील जे काही नोकऱ्यांची उपलब्धता आहेत किंवा बेरोजगारची संख्या आहे, तर अजून पण सांगतोय की परफेक्ट आकडा कुठलंही सरकार दाखवत नाही. कुठलंही सरकार परफेक्ट आकडा बेरोजगारीचा दाखवत नाही. तो अंदाजित असतो, गेल्यापेक्षा 5% कमी, 0.55% कमी, जेणेकरून समाजाला फक्त वाटावं की येस बाबा कुठं कमी झालंय. तसा विषय नाही आहे. दाखवायचे दात वेगळे आणि खायचे दात वेगळे, अशा पद्धतीने समाजाची अवस्था करून ठेवायची. आणि मग ही जी पोरं आज दोऱ्या हातात घेत आहेत त्याला कारणीभूत इन फ्रंटला पहिली गोष्ट ती म्हणजे सरकार लक्षात ठेवायचं. कारण की एक एक नोकरी लागूपर्यंत 4-4 वर्षाचा पिरियड आहे लागतोय. त्या पद्धतीने MPC असेल तर गेल्या 8 ते 7 महिने झालं कुठल्याही पद्धतीने ऍड नाही आहे. त्याचबरोबर समाजामधील जे काही विविध घटना घडत आहेत त्याच्यावरती कशाही पद्धतीनं माणसांवरती धाक राहिलेला नाहीये, कशाही पद्धतीने काहीच राहिलेलं नाहीये. मग हे जे कायदा व्यवस्थेच्या नावाखाली तुम्ही जी पोलीस भरती करून घेताय ती पूर्ण आहे का? पूर्ण आहे का? जर पूर्ण नसेल तर मग ज्यावेळी 86 पोरं लहान जिल्ह्यांमध्ये 86 पोरं ज्यावेळी एकाच जागेसाठी असतात स्पर्धेसाठी, त्यातले एक मुलगा लागतोय, त्यातला एक मुलगी लागते, उरलेल्या 85 पोरांनी करायचं काय?
उरलेल्या 85 पोरांनी करायचं काय, हा प्रश्न आहे, ही वस्तुस्थिती आहे, याच्यावरती कोणी बोलणार नाहीये. त्याचबरोबर मोठ्या जिल्ह्यांमध्ये 126 पॉईंट समथिंगचा रेशो आहे एका जागेसाठी, तर त्यातली एक मुलगा जर लागला तर 125 पोरांनी करायचं काय, 125 पोरांनी करायचं का, हा विषय खूप महत्त्वाचा आहे. 17,000 जागा, 17,000 समथिंग, तर अर्ज आले 17 लाख, त्यातल्या डबल अर्ज मायनस करून एक 15 लाख पकडू शकतोय आपण, 14 लाख पकडू शकतोय. म्हणजे किती पटीनं हा संख्या आहे, किती पटीने ही बेरोजगारी तुम्ही बघू शकताय. त्यातल्या त्यात जे उच्च पदवीधर आहेत त्यांना सुद्धा नोकरीची संधी नाहीये, कारण त्या सुद्धा नोकरी आहेत त्या कमी प्रमाणात. त्यामुळं आता एक नोकऱ्याची उपलब्धता ही कमी प्रमाणात असल्यामुळं, त्याचबरोबर लोकसंख्या वाढत असल्यामुळं ह्या गोष्टी कुठेही बॅलन्स होत असताना दिसून येत नाहीत, कुठेही दिसत नाहीत. मग आज जी मुलं आमची हातामध्ये दोऱ्या घेऊन चालल्यात त्या मुलांचं काही चुकलेलं नाही आहे, कारण की त्यांच्या आशा अपेक्षा आहेत स्वतःच्या आणि प्रत्येकाला तो अधिकार आहे. समाजात येत असताना प्रत्येकाचा तो स्वतंत्राचा अधिकार आहे की आपण काय व्हायचं हे सगळं आपल्या हातात आहे. पण ते लहानपणात म्हणत असते, 7वीला 8वीला म्हणत असते, शेजारी पोलीस असतो, शेजारी डॉक्टर असतो, शेजारी वकील असतो, त्याचा तो बिहेव करत असतो. जास्तीत जास्त करून या भरतींमध्ये ग्रामीण भागातली मुलं जास्त करून अडकतात. तुम्ही जर बघायला गेलं तर महाराष्ट्रामध्ये 80% स्टाफ जो आहे पोलीसमधला, डिपार्टमेंटमधला, मग ते क्लास 1 पासून क्लास 4 पर्यंत असू देत, तर जवळजवळ 80% स्टाफ हा ग्रामीण भागातला आहे. सगळे ग्रामीण भागातले लोक आहेत. येस, त्यांच्यामुळे आज कायदा व्यवस्था टिकला जातोय, बरोबर आहे. सो अशा पद्धतीनं हे ग्रामीण भागातली मुलं ह्या गोष्टींमध्ये जास्त अडकतात. त्यातल्या त्यात ॲडव्हर्टाइजमेंट असेल, 2000 जागा निघणार, ॲडव्हर्टाइज अशी करायची की बघायला नको, प्रत्येकजण त्याच्यामध्ये घुसायला पाहिजे, प्रत्येकजण त्यातमध्ये घुसायला पाहिजे. हा, त्यांना विचार करता कामा नये, कोणीही विचार करत नाही. अकॅडमीत गेलो, फी भरली ढिगानं, माझं होणार, बस संपला विषय, माझं होणार. पण त्याला माहीत पाहिजे माझी कास्ट कोणती आहे, त्या कास्टला जागा किती आहेत, ॲप्लिकेशन किती आलेत आणि किती त्याचा रेशो आहे की माझ्या जागा आहेत 10 जागा आहेत तर 100 पोरं घेतील कमीत कमी. ओके, फॉर्म जर 5000 आले असतील तर त्यातल्या 4900 पोरांनी करायचं काय, हा डोक्यामध्ये विचार पाहिजे. ज्यावेळी हा विद्यार्थी तोचा विचार करेल त्यावेळी तो पळायला लागेल, लक्षात ठेवायचं. पण असा विचार कोणीच करत नाही. कुठलीही भरती असू दे, MPSC असू दे, UPSC असू दे, पोलीस भरती असू दे, तलाठी असू दे, काही असू दे, काही नाही, फॉर्म भरलाय, बघूया ज्यावेळी जागा सोडतील बघू, आता विशाल सर कधी सांगतील त्यावेळी आपण बघूया मुंबईचं CP constable कधी चालू होणार आहे. पण मागं गेले किती दिवस जरा सांगतो तुमच्या गोष्टीसाठी की येणाऱ्या काही दिवसांमध्ये, म्हणतोय काही दिवसांमध्ये CP मुंबईचं कॉन्स्टेबलचं ग्राउंड चालू होणार आहे. आचारसंहिता ही टेंटेटिव्ह आकडा दिलेला आहे 17 सप्टेंबर. त्याच पद्धतीनं 15 सप्टेंबर ही लास्ट डेट दिलेली आहे महासंचालकांनी, सोबत गृह विभाग यांनी 15 सप्टेंबरच्या आतमध्ये सगळं संपवायला सांगितलेलं आहे. आज दिवसभरात 17,000 मुलांचं फिजिकल पूर्ण होत आहे. आज दिवसभरात 17,000 मुलांचं फिजिकल होणार आहे. तुम्ही बघायला गेलं तर 10 दिवसामध्ये असा रेशो राहिला तर 1,70,000 मुलं बाहेर पडतील.
10 दिवसामध्ये 1,70,000 मुलं बाहेर पडतील. त्याच पद्धतीनं दिनांक 10 ऑगस्टपर्यंत, 19 जुलैपासून 10 ऑगस्टपर्यंत 1,78,497 पोरांचं फिजिकल हे पूर्ण होणार आहे. हा आकडा होता कुठला? 500ला सुरुवात झालेली स्टार्टिंगला, 19 जुलैला 500ला सुरुवात झालेली होती. त्यानंतर पुढे ते हळूहळू वाढवत गेलेले आहेत आणि याच्या पुढं दोन्ही ग्राउंडवरती जवळजवळ 20-20 हजार आकडा होण्याची शक्यता आहे. 20,000 आकडा म्हणजे 10 दिवसामध्ये 2 लाख पोरं, 2 लाख पोरं झपकन बाहेर पडतील. कारण डोक्यामध्ये एकच आहे, दिवस रात्र ग्राउंड चालू झालं तर चालेल, पण ग्राउंड संपवायचं आहे. याच्यामध्ये किती मेलीत हा सगळा विषय मी मगाशी सांगितलेला आहे, सकाळच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलेला आहे. आणि अजून पाहिजे असेल तर 3 मुलांचा मृत्यू झालेला आहे, 6 मुलं कळवा ठाणेला ॲडमिट केलेले होते. ओके, त्याच्यावरती कोणीही विचार केला नाही, कारण की ह्याच्यामध्ये जे समिती गठीत केलेली असते ती समिती कोणत्याही पद्धतीने विचार करत नाही. कारण फॉर्म घेताना, भरून घेताना तुम्हाला अडकवलं जातं ते अशा पद्धतीनं की घरातून बाहेर पडूपर्यंत सगळी जबाबदारी तुमची असेल. ग्राउंडला तुम्ही फिट असेल तरच ग्राउंड द्या, नसेल तर तुम्ही ग्राउंड देऊ नका. त्या ग्राउंडला काय करत असाल तर मृत्यू झाला, हात मोडला, पाय मोडला तर जबाबदार तुम्ही असणार, जबाबदार तुम्ही असणार, लक्षात ठेवायचं. आपण टिक करतो, येस टिक करतोय आणि निघून जातोय. फॉर्म भरती तोंडावाली, पावसाळ्यात भरती नको, आक्रोश केला, मोर्चे काढले, निवेदनं दिली, कोणाच्या बापालाही सरकार तयार झालं नाही. उलट आपल्याला आशा दाखवली 9,000 पोलीसची, लगेचच सकाळच्या बातमीमध्ये वरिष्ठांनी 7,000 पोलीसची भरतीची लगेचच हमी दिली. मग 2,000 जागा गेल्या कुठं? म्हणजे तुम्ही सामान्य जनतेला खुळं समजताय, मूर्ख समजताय, एवढं सिद्ध केलंय. आणि 10 दिवसांनी तुम्ही अजून एक पत्र काढाल, 7,000 जागा, 6,000 जागांचं काढाल तुम्ही, परत गेल्या जागा कुठे या? हा विषय आहे. तुम्हाला सांगतोय जवळजवळ 75 ते म्हणजे 75 ते 77% भरती पूर्ण होणार आहे रिक्त जागेतली. नवीन जागा कोणत्याही पद्धतीने तयार केलेल्या नाहीत, लक्षात ठेवायचं. नवीन जागा कोणत्याही पद्धतीने तयार केलेल्या नाहीत. त्यामुळं खूप महत्त्वाचा विषय अशा पद्धतीने आहे की महाराष्ट्रामधला जो काही पोलीस घटक आहे लागलेला, त्यांना कोणत्याही पद्धतीनं आरोग्य जर तुम्ही बघितला तर फिटनेसच्या बाबतीत त्यांना बघावं लागते, लक्षात ठेवायचं. पण तुम्ही जर बघितलं तर एक बोटा मोजणे तिथले स्पोर्ट्सचे प्लेअर सोडले तर त्या स्पोर्ट्सच्या प्लेअरची सुद्धा दमछाक होते, लक्षात ठेवायचं. आम्ही बघतोय जेवढं पोलीस गेममधले जेवढी मुलं आहेत ती सगळी कॉन्टॅक्टमध्ये आहेत, लक्षात ठेवायचे. आम्ही त्यांना बघतोय, अरे त्या म्हणजे त्यांना वेळच नाही आहे. जसं आर्मीला सर्टिफाईड कोचेस वगैरे असतात, सगळ्या गोष्टी असतात, त्याच पद्धतीनं त्यांना डाएट असतो उत्तम, त्या पद्धतीनं ती मुलं पुढे जातात. पण जरा बघितलं तर मुंबई पोलीसला गेलाय, आपल्या महाराष्ट्र पोलीसमधला एक मुलगा गेलाय, अशा लेवलला गेलाय, कुठं ऐकलाय नाही आहे. कारण की त्यांच्यावरती त्यांची चुकी काही नाही आहे, त्यांच्यावरती एका कॉन्स्टेबलचं काम नाही आहे, तो माणूस 2 कॉन्स्टेबलचं काम करतोय, ती लेडीज 2 कॉन्स्टेबलचं काम करत असताना महाराष्ट्रामध्ये दिसून येतंय. पण ह्याच्यावरती कोणीही विचार करणार नाही. ओके, आणि झाला विषय तर फक्त हा कागदपत्रे होत असतो, कागदपत्रे होत असतो, त्याच्यावरती कोणीही निर्णय घेत नाही. लेडीजसाठी 8 तास ड्युटी वगैरे वगैरे सगळं कागदपत्रे असतंय, बाकी काही होत नाही. फक्त आशा दाखवायच्या, अपेक्षा दाखवायच्या, दुसरं काही करायचं नाही, संपला विषय. मग आज जी मुलं घेतात हातामध्ये दोऱ्या, त्या दोऱ्यांवरती ज्या महिलेनं, ज्या आपल्या मुलगीने जी काही दोरी घेतली ती जर मला आज फॉलो करत असतील तर त्या मुलीला विनंती करतोय की बाई एवढ्यात हार मानू नको, लक्षात ठेवायचं.
आईबाबांना त्या हाताच्या फोड्यासारखं जपलेलं असतं. जोपर्यंत बाप होत नसतं तोपर्यंत त्या गोष्टी कळत नसतं, लक्षात ठेवायचं. जोपर्यंत आपण स्वतः बाप होत नसतो त्यापर्यंत कळत नसतं. धरलं तर सोडतंय, धरलं तर सोड, काय म्हणतात त्याला ते, पकडलं तर चावतंय आणि धरलं तर अवघड होते, तसा विषय झालेला लक्षात ठेवायचं. त्यामुळं ही अवस्था असते. अपेक्षा ग्रामीण भागातल्या आईबाबांची लय मोठी नसते, लय मोठी नसते, लक्षात ठेवायचं. तो पोलीसच व्हायला पाहिजे, तो हेच करायला पाहिजे, तेच करायला पाहिजे, लक्षात ठेवा. ही जी गांभीर्यता आहे मगापासून सांगतोय तुम्हाला की एकाच एवढ्या जागा आहेत, त्यातलं एक पोरगं लागणार आहे. तुम्ही 2-3 भरत्यात द्या, तुमच्या हक्कानं द्या, लढा. कॉम्पिटिशन खूप मोठे आहे, सगळ्यांना माहिती आहे. कारण की ह्याला जबाबदार सरकार आहे, प्रशासन आहे. कोणत्या पद्धतीने 100% भरती करून घेत नाही. 100% भरती न करून घेतल्यामुळे आजचा बेरोजगारीचा दर हे वाढलेला आहे, पण तो खोट्या पद्धतीने सांगितला जातो. कारण की एक कोण बघणार आहे एवढं, कोण आपण तज्ज्ञ आहोत का त्याच्या विरोधात जाऊन बोलेन? कुठल्या एखाद्या अधिकाऱ्याला आपण जाब विचारू शकेन? एखादी आपली अशी कुठली संघटना आहे का बाबा की ती एकत्र येतील आणि आमचे मुद्दे आम्ही त्यांच्यासमोर मांडले की त्यांनी सरकारच्या दारामध्ये दरबारामध्ये मांडावेत आणि त्याच्यावरती योग्य तो नाही काढावा? असं काही नाही महाराष्ट्रामध्ये, असं काही नाही आहे. तुम्ही लागायच्या आधी पण असंच आणि लागल्यानंतर सुद्धा पोलिसांच्या अशाच अवस्था आहेत, अशाच अवस्था आहेत. बदलीचे मॅटर आहेत, कोणत्याही पद्धतीने बदली होत नाही. 3-3 4-4 वर्ष झालं आम्ही सुद्धा त्या गोष्टीमध्ये अडकून आलोय मोठ्या प्रमाणात. तात्काळ बदली असून सुद्धा आम्हाला बदलीचा विषय झालाय. नको नको तसे बोल खावे लागतात, सगळ्या गोष्टी बघितलेल्या आहेत, लक्षात ठेवायचं. त्यामुळं लागायच्या अगोदर वेगळे स्ट्रगल आहे, पण लागल्यानंतर त्याच्या 10 पटीने स्ट्रगल आहे, लक्षात ठेवायचं. 10 पटीने स्ट्रगल आहे, लक्षात ठेवायचं. कारण मुंबई पोलीस म्हणला तर कमीत कमी फक्त तुम्हाला ट्रेनमधनं यायला जायला शिकायलाच 1.5-2 महिने जातील. त्या गर्दीमधनं कसं चढायचं, 15 सेकंदामध्ये 100 लोक खाली होतात, 100 लोक तिथनं चढतात, धक्काबुक्की कशी होते तुम्हाला सगळ्या गोष्टी कळून जातील. त्यामुळं जे माझे आदर्श विद्यार्थी आहेत, जे माझे जवळचे विद्यार्थी आहेत, त्यांना सांगायचं आहे मला की मुंबईला भरती झाल्यानंतर एक एक सेकंद हा काळजीपूर्वक पाऊल टाकायला शिका. एक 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 दिवस काळजीपूर्वक पाऊल टाकायला शिकायचंय, समजलं का? परवा एकच घटना सांगतोय, आत्ता 4 दिवसापूर्वी रिसेंटली झालेली. एक 23 वर्षाची तरुणी ग्रामीण भागातनं जॉबसाठी तिथं आलेली होती. किती एक महिना झालेला होता, फक्त फक्त आणि फक्त एक महिना झालेला होता. ती रात्रीची ट्रेन तिला लवकर जायचं होतं कारण दुसऱ्या दिवशी हजर व्हावं लागतंय. त्यामुळं तिनं काय केलं, ट्रेनच्या दरवाजामध्येच उभं राहिली लटकळून. एक प्रवास होतोय की कल्याणपासून CSMT किंवा CST जायचं असेल तर फास्ट ट्रेननं 1 तास सव्वा तास लागतोय, स्लो ट्रेननं 1.5 तास वगैरे लागतोय. तर त्या मुलगीला अर्धा तास सहन झालं नाही, तिनं एका हाताने तो पोल असतोय ट्रेनच्या लोकलच्या मधला तो पकडलेला होता, तिचा प्रेशर सहन नाही झालं, तिनं हात सोडून दिला, डायरेक्टली उडी बसली. पूर्ण चिंध्या झाल्या आयुष्याच्या, शरीराच्या पण झाल्याच पण आयुष्याच्या चिंध्या झाल्या. पाय इकडून शोधून आणला, हात इकडून शोधून आणले, एक पाय कुठं गायबच झाला, वाईट अवस्था झाली ती अक्षरशः. MSF वाले आले, गुंडळले, घेऊन गेले, आयुष्य संपलं, संपलं आयुष्य, फुल स्टॉप, दुसरं काहीच नाही.
दुसरं काहीच नाही. त्यामुळं माझे जे विद्यार्थी आहेत त्यांना रिक्वेस्ट करतोय की ह्या सरकारपेक्षा, निर्दयी सरकारपेक्षा म्हणा, आपण मोठं नाही आहोत. आणि दुसरी गोष्ट, ह्यांच्या विरुद्ध लढायला आपली एखादी संघटना पाहिजे असं मी गेल्या वेळीपासून म्हणतोय की जिथं आम्ही विषय मांडले तर 2 दिवसामध्ये आम्हाला उत्तर देता आलं पाहिजे. आज SEBCचा वर्ग असेल, EWचा वर्ग असेल, OBCचा वर्ग असेल, वेगवेगळ्या कारणांमुळे त्रासलेला आहे, हे सुद्धा काही लोकांना माहीत पण नाही. दर 10 दिवसाला GR change करल्यात. EWS वाले SEBC मध्ये जायला किंवा EWS वाले ओपनमध्ये जायला नाही म्हणतात सरळ सरळ, कारण तिथं गेलो तर आमचं सिलेक्शन कॅन्सल होणार, मेरिट हाय जाणार, आमची निवड कॅन्सल होणार. त्यांची काही चुकी नाही आहे, कारण की तुम्हीच तो मराठा आरक्षणाचा विषय सोडवला नाही, तुम्हीच जाती जातीमध्ये तेढ निर्माण केलेला आहे, ते विषय कुठेतरी मिटवून मग तुम्ही पोलीस भरती काढायला पाहिजे होता. दुसरी गोष्ट, कोरोनामध्ये मुलांचं वय वगैरे निघून गेले, त्यांना एक संधी द्यायला पाहिजे होता. या सगळ्या गोष्टी तुमच्या समोर आहेत. त्याचबरोबर पोलीस भरतीमध्ये ही जी पावसाळ्यात भरती झाली, ते पावसाळ्यात भरती घेतल्यामुळं आमच्या 3 पोरांचा मृत्यू झालेला आहे, लक्षात ठेवायचं, आयुष्य निघून गेलेलं आहे. आणि त्यांना काही काही जे काही पालक आहेत त्यांना ते एकूण ते एक होतं बछडं, एकूण ते एक बछडं होतं, लक्षात ठेवायचं, त्यांनी ते मुकवलेलं आहे, लक्षात ठेवायचं. कारण की मुलांच्या मध्ये भीती आहे पावसाळ्याची सुद्धा, अजून सुद्धा मुले भीतात. ज्यांना ज्यांना 48 मार्क पडत होते त्यांना त्यांना 42 मार्क पडायला लागलेत. विचारा पोरांना कधी जाऊन तुला होम ग्राउंडला किती पडत होते, त्याला 42 पडत होते, त्याला 38 पडत होते पडायला लागलेत, ज्याला 38 पडले त्याला 32 मार्क पडायला लागलेत. मुली असतील मुलं असतील, वाईट अवस्था आहे सगळी यायची. एक दिवस पाऊस आहे, दुसऱ्या दिवशी पाऊस नाही, दुसऱ्या दिवशी पडणाऱ्या पोरग्याला ढीग मार्क पडलेत, आदल्या दिवशी पावसाळ्यात पडलेल्या पोरग्याला 4 मार्क कमी पडलेत. हा झाला जे काही म्हणतोय आपण काय म्हणतात सर्वांना समान संधी, काय नाही आहे, काय नाही आहे. कारण तुमच्या डोक्यामध्ये जे व्ह्यू आहे ते व्ह्यू कुठेतरी बदला आणि या पोरांचा थोडंफार विचार करा, या विचार करा, पोरांचं लक्षात ठेवायचा. आणि दुसरी गोष्ट सरळ सरळ ओपनली सांगतोय की या पोलीस भरती करणाऱ्या घटक आहे ना, प्रत्येक घटक हा त्रासलेला आहे आणि हा सरकारच्या विरोधात अजून सुद्धा रागाच्या भूमिकेत आहे अजून सुद्धा. कारण की मुलांच्या मध्ये डायरेक्ट कॉलवर बोलतोय, चॅटिंगवर बोलतोय, त्यांना वेळ देतोय, त्यांच्याशी हितगुज करतोय, त्यानंतर त्यांचं जे म्हणणं आहे ते मी ऐकून घेतोय आणि त्यानंतर मी तुमच्यासमोर मांडतोय हा विषय. त्यामुळे अजून सुद्धा असं सरकार यायला पाहिजे, येईल का नाही माहीत नाही, पण अपेक्षा तर करू शकतो पोरांच्यासाठी की त्यांनी विद्यार्थ्यांच्या हिताचं निर्णय घ्यावेत, पोलीस भरती दरवेळी पाडावीत, मोठ्यात मोठी पोलीस भरती पाडून जे काही पोलिसांवरती बर्डन आहे ते बर्डन कमी करण्याचा प्रयत्न या सरकारनं केला पाहिजे, ही एक मागणी आहे. त्या पद्धतीनं आज ज्या मुलांवरती ज्या वेळ आल्यात त्याला जबाबदार हे सरकार असलं सुद्धा तरी सुद्धा मी प्रत्येक विद्यार्थ्याला सांगतोय, हार मानू नका, आयुष्यात दुसऱ्या सुद्धा संधी आहेत, त्याचा प्रयत्न करा. वारंवार हारत असाल तर लक्षात ठेवा तुमचं कुठं कमी पडतंय नसेल. काही मुलं फिजिकलला जबरदस्त असतात पण लेखीला कमी असतात, लक्षात ठेवायचं. काही मुलं लेखीत खतरनाक असतात, काही मुलं तीच फिजिकलला कमी असतात. लेखीलाच चांगला असाल तर तुम्ही PSIचा अभ्यास करा 3 वर्ष घासून, 3 वर्ष घासला पहिल्याच अटेम्प्टमध्ये काढून दाखवा. कारण PSIचं फिजिकल एवढं हार्ड नसते, क्वालिफाय असते फक्त, हार्ड नसतं.
समजलं? पोलीस भरतीसारखं हार्ड नसेल, लक्षात ठेवायचं. समजलं का? सो तुमचा मार्क चांगले असतील तर तुमचा टॅली जोरात होईल. परवाचा तुम्ही निकाल बघितलेला आहात, परवाचा निकाल सुद्धा PSIचा तुम्ही बघितलेला आहात, लक्षात ठेवायचं. त्यामुळे जी आजची अवस्था आहे त्या आजच्या अवस्थेला लक्षात ठेवा. जरी सरकार जबाबदार असेल तरी आपण त्याला काही करू शकत नाही. तुम्ही वारंवार दुसऱ्या ज्या काही संधी आहेत त्या संधीचा वापर करा. त्यातनं सुद्धा नाही झालं तर मग अजून सुद्धा दुसऱ्या ठिकाणी किंवा दुसऱ्या विभागामध्ये प्रयत्न करा. मी अजून पण सांगतोय, येणाऱ्या काही दिवसांमध्ये सेंट्रल गव्हर्नमेंटच्या भरपूर जागा, जवळ 50,000 जागा पडतील. त्याच पद्धतीनं स्टेट गव्हर्नमेंटमध्ये आपल्या विधानसभेच्या अगोदर जवळजवळ एक 7-8 हजार, 7 ते 10 हजार जागा या 100% पडणार आहेत वेगवेगळ्या डिपार्टमेंटमध्ये. त्यामुळे या संधीचं सोनं करायचं. त्या पद्धतीनं कंबाईनची ॲड पडेल थोड्याच दिवसांमध्ये. ते मराठा आरक्षणाचा प्रश्न ज्यावेळी संपूर्ण पूर्ण होईल त्यावेळी त्याच्यावरती ॲड पडणार, लक्षात ठेवायचं. त्यामुळे मुलांना सूचना करतोय की हार मानू नका, तुम्ही हार अजिबात मानू नका, लक्षात ठेवायचं. समजलं? सो ज्या मुलगीने आज प्रयत्न केलाय त्या सर्वांची आज अवस्था अशाच पद्धतीने असलेली दिसून येते. खूप महत्त्वाचा विषय आहे आणि पर्याय नाही, लक्षात ठेवा. कारण की वारंवार जर हार होत असेल आणि वारंवार जर निगेटिव्ह विचार डोक्यात येत असतील तर मग हे काही खरं नाही, लक्षात ठेवायचं. ही प्रत्येक पोलीस भरती करणाऱ्या मुलाची मुलीची आजची अवस्था आहे, मुलांची आणि मुलींची आजची अवस्था आहे. ठीक आहे. सो काल रात्री 2 वाजता मला काही ह्या गोष्टी अशाच आठवल्या. रात्री 2 वाजता मी थोडंफार तुमच्यावरती लिहिण्याचा प्रयत्न केलाय, माझ्या पोलीस भरती करणाऱ्या विद्यार्थ्यांवरती. कारण गेल्या 15 वर्ष झाले या ग्रामीण भागामध्ये बघतोय, रुजलोय, मुरलोय, वाढलोय, प्रसिद्ध झालोय. त्यामुळे त्यांच्या अवस्था मांडण्यात मला काही वेगळं वाटत नाही. पण रात्री 2 वाजता आठवण आली अशीच, सगळं रिडिंग झाल्यानंतर, पॉईंट काढून झाल्यानंतर असंच त्यांच्यावरती काहीतरी लिहू वाटलं म्हणून लिहिलेलं आहे. आवडलं तर 100% लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. असंच तुमच्यासाठी वारंवार प्रयत्न करत राहणार आहे. तर बघा, 4, 5, 10 ओळी आहेत 100%. आम्ही पोलीस भरती करणार आहे, आम्ही पोलीस भरती करणार आहे, होय आम्ही पोलीस भरती करणार आहे, पायाचे सालटे जाऊपर्यंत पळणार आहे. सर्वांना वाटत असतं काय नाही रे लय सोपं असतं, सर्वांना वाटत असतं काय नाही रे लय सोपं असतं, पण मैदानावर उतरल्यावर भल्या भल्यांचा नाद बाद होत असतं, भल्या भल्यांचा नाद बाद होत असतं. 100 मीटर, 800 मीटर, 1600 मीटर मारताना वाटतो जीवनाचा शेवटचा दिवस. 100 मीटर, 800 मीटर, 1600 मीटर मारताना वाटतो जीवनाचा शेवटचा दिवस, पण उद्याच्या सकाळच्या वर्दीच्या आशेचा रोजचा तो एक नवीन दिवस. पण उद्याच्या सकाळच्या वर्दीच्या आशेचा रोजचा तो नवीन दिवस. शॉटपुट टाकताना पायात येतो गोळा, शॉटपुट टाकताना पायात येतो गोळा, वाटतं भरतीचा नादच खुळा, वाटतो भरतीचा नादच खुळा. आमच्या नशिबी हजारो दारिद्र्य, होय आमच्या नशिबी हजारो दारिद्र्य, तुटपुंज्या भरतीवर सरकार समजते आम्हाला दलिंदर, तुटपुंज्या भरतीवर सरकार समजते आम्हाला दलिंदर. एक दोन जागेसाठी होते आमच्यात शेकडोंची स्पर्धा, एक दोन जागेसाठी होते आमच्यामध्ये शेकडोंची स्पर्धा. यावेळी नाही झालं तर पाहू उद्या मर्दा, यावेळी नाही झालं तर पाहू उद्या मर्दा.
अशी स्वतःची स्वतः सांत्वन करून स्वतःला स्वतःची साथ द्यावी आणि पोलीस भरतीच्या वर्दीपायी वारी कधीच नाही संपणारी, वारी कधीच नाही संपणारी. यंदा मेलेत पावसात आमचे चार भाऊबंद, यंदा मेलेत पावसात आमचे चार भाऊबंद आणि विकाऊ मीडियावाले झालेत सरकारचे आदेश बंद, आणि विकाऊ मीडियावाले झालेत सरकारचे आदेश बंद. मोडले कुणाचे हात आणि मोडले कुणाचे पाय, मोडले कुणाचे हात आणि मोडले कुणाचे पाय. घरात रडते माझे बाप आणि माय, घरात रडते माझी बाप आणि माझी माय. उभ्या पावसात सरकारने केला आमचा दसरा, उभ्या पावसात सरकारने केला आमचा दसरा. विधानसभेपायी सगळी नाटक आहेत मित्रा, विधानसभेपायी सगळी नाटक आहेत मित्रा. या स्वप्नांमुळे घरात असते कायमची गरिबीची यात्रा, या स्वप्नांमुळे घरात असते कायमची गरिबीची यात्रा. कोणालाच पडले नाही आमच्या कष्टाची यात्रा, कोणालाच पडले नाही आमच्या कष्टाची यात्रा. हार नको माणूस, तू उठ, तू उठ, तू पळ आणि तोपर्यंत थांबू नको जोपर्यंत आईवडिलांच्या डोळ्यातील शांत होत नाही आसवांच्या लाटा. हार नको माणूस, तू उठ, तू पड, तू पळ, आता थांबू नकोस जोपर्यंत आईवडिलांच्या डोळ्यातील शांत होत नाहीत आसवांच्या लाटा आणि आसवांच्या लाटा. तर ह्या गोष्टी लिहित असताना वेगळीच एक डोक्यामध्ये बघतोय, दररोज हजारो शेकडो पालक बघतोय रडत असताना दिसून येतात. लक्षात ठेवायचं, एक वेगळेच दिवस आपल्या मुलांवरती आलेले आहेत. याच्यावरती सरकारने तो योग्य तो विचार करायला पाहिजे. आणि ज्या घटकावरती आज आपण पुढचे 5 वर्ष AC मध्ये बसतोय त्या घटकाला थोडंफार तरी गारवा द्यायला पाहिजे असं मला वाटतं. त्या घटकाला थोडंफार गारवा द्यायला असं मला वाटतं. सो मुलांना विनंती करतोय, असं पटकन आयुष्यातून एक्झिट होऊ नका. ज्या आईबाबांना जपलंय 20 वर्ष 22 वर्ष होऊपर्यंत आयुष्याची तुमच्यापर्यंत घातलेले असतात, ज्यावेळी एक भाकरी मिळवताना काय अवस्था होते ते आई आणि बाप होऊपर्यंत समजत नसेल, लक्षात ठेवायचं. त्यामुळे तुम्ही त्या गोष्टीकडे विचार देऊन तुम्हाला आयुष्यात काय नाही आलं, काही नाही करता आलं तर कमीत कमी या आईबाबांच्या आसरा किंवा साथ देण्याचा प्रयत्न मात्र नक्की करा. समजलं? कारण की कोणी कोणी एकुलतं एक असतं आणि ते निघून गेल्यानंतर अगदी आयुष्याच्या त्यांच्या वाटा वेगळ्या होत असतात, लक्षात ठेवा. कारण की काही गोष्टी आम्ही बघितल्यात, बघतोय, वेगळा विषय आहे, टोटली टोटली वेगळा विषय, सांगू शकत नाही, जाऊ दे. पण सर्वांनी काळजी घ्या, जेवढं करता येईल तेवढं तुमच्यासाठी करण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. पण बघूयात कशा पद्धतीनं सरकार हे पुढच्या गोष्टी करतंय. पण कोणीही असं पाऊल उचलू नका जेणेकरून एक वेगळंच जग तयार होईल या गोष्टीचं. एकानं सुरू केलं की हळूहळू सगळेच चालू करतात, लक्षात ठेवायचं. त्यामुळे आपण नाही चुकायचं. शेवटी खूप वाईट वाटतंय, विनंती करतोय, चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि त्याच पद्धतीनं एक लाईक, एक शेअर करायला विसरू नका, जेणेकरून सर्वांना कळू दे की आजची अवस्था काय आहे. ठीक आहे, आपण भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना शुभेच्छा देतोय. फक्त लक्षात ठेवा, तुम्हाला फक्त तुम्हीच हरवू शकताय, तुम्हाला फक्त तुम्हीच जिंकू शकताय, बाकी कोणीच नाही, बाकी कोणीच नाही. सर्वांना माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. मी इथंच थांबतोय.